माणगाव पंचायत समितीचे माजी सभापती प्रभाकर उभारे यांचे चिरंजीव यज्ञेश उभारे वय तेवीस वर्ष याचे शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी रात्री अपघाती निधन झाले. यज्ञेश आपली मोटारसायकल क्रमांक एम एच शून्य सहा सी ए शहाऐंशी सत्याऐंशी घेऊन इंदापूरहून माणगावच्या दिशेने येत असताना माणगाव रेल्वे स्टेशनसमोर आला असता महाडवरून मुंबईच्या दिशेने जात असलेला अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो क्रमांक एम एच सेहेचाळीस बी यू एकोणसाठ अठरा याने अतिवेगाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून समोरून येणाऱ्या मोटरसायकला जोरदार धडक दिल्याने या दोन्ही गाड्या रेल्वे स्टेशनचे काम चालू असलेल्या चिखलात जाऊन रुतल्या. या अपघातात यज्ञेश उभारे याच्या डोक्याला जखमा झाल्याने त्याला माणगाव उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. अपघाताची बातमी माणगाव शहरात वाऱ्यासारखी पसरली. माणगाव पोलिसांनी टेम्पोचालक आपरेज रशीद मुजावर याला ताब्यात घेतले असून माणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बेलदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार पवार हे पुढील तपास करीत आहेत. माणगाव रेल्वे स्टेशनसमोर मुंबई गोवा महामार्गाला लागून असलेल्या जोशी वडेवाले यांची पार्किंग ही भर रस्त्यावर होत असून त्यांनी आपल्या हॉटेलवर लावलेल्या लाईटमुळे देखील वाहन चालकास त्रास होत असल्याने जोशी वडेवाले यांच्यावर नॅशनल हायवे तसेच माणगाव नगरपंचायत यांनी कारवाई करावी अशी मागणी येथील नागरिकांमधून होत आहे. रेल्वे स्टेशनचे काम हे मुंबई गोवा महामार्गालगत होत असून चिखल, रेती, डबर, खड्डी रस्त्यावर पसरल्याने हे अपघात होत असल्याचे देखील येथील प्रवासी नागरिकांचे मत आहे.
आदेश.
काल आमचे अ, प्रभाकर उभारे माजी पं- सभापती यांचा मुलगा यज्ञेश उभारे यांचा ॲक्सिडेंट झाला. आज इथे रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे. ह्या कामाने अनेक आम्हाला त्रास होत आहे आणि मी प्रथम नागरिक ह्या नानोरे गावाचा रहिवासी आहे. आम्ही ह्यांना वेळोवेळी सांगून हे कुठलाही काम चोखपणे करत नाही. रस्त्यावर फुल माती येते. परत इथे एक अ, जोशी वडेवाले म्हणून आहेत, यांच्या सॅटेलाईटच्या ज्या लाईटी आहेत त्या लाईटीनी समोरला हवेला गाडी येते का नाही येते ही दिसतच नाही. त्याच्यामुळं वेळोवेळी त्यांच्या पण लाईटी जास्ती आहेत. काही बोर्ड आहे जोशी वडेवाल्यांचे, हे अगदी हवेच्या रस्त्याला लगत आहेत. त्याच्यामुळं हा ॲक्सिडेंट झालेला हा केवळ ह्यांच्या हलगर्जीमुळे झालेला आहे.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.